All set. कसं वाटतंय? फर्स्ट टाइम रेडी होतेस ना राईडसाठी?
मस्त वाटतंय.
<laughs> बघूया.
तर बघूया कसं मला जमतंय ते.
ओके, ह्या तामझामला आमचा अर्धा तास गेलाय. निघाला ना ते? <laughs> कशी वाटते? चलो, so all riding gears are ready. Are you ready? चला निघूया. चला, बऱ्याच दिवसांनी राईड करतोय. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, the guest व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तारीख आहे 28 फेब्रुवारी 2025 आणि आपण निघालेलो आहे राईडला. बऱ्याच वर्षांनी, मला वाटतं शेवटची राईड कधी केलेली आठवत नव्हती. मला वाटतं ते खोपोलीची जी आपण वॉटरफॉल वगैरे केला तेव्हा होता, म्हणजे मला वाटतं जून जुलैचा महिना होता तो. त्यानंतर डायरेक्ट आता राईडला निघालो आहे आणि आजची राईड काहीतरी खास असणार आहे, कारण आजच्या राईडमध्ये आपल्यासोबत श्रुती आहे. सो श्रुतीची ही पहिली राईड आहे आपल्यासोबत.
हो.
सो कसा एक्सपिरियन्स आहे आतापर्यंत? आता आपण पोचलेलो आहे खार फाट्याला आणि आपल्याला जायचं आहे इंदापूरला.
अजून तरी फार फार फार.
आपण इंदापूरला जातोय श्रुतीच्या गावी. सो आताच लग्न झालं आहे, त्यामुळे देवाच्या पाया पडायला जावं लागतं. तर श्रुतीच्या गावी चाललोय आम्ही आज. आणि सकाळी किती वाजता निघालो तरी आपण?
5:30 5:45.
5:30 5:45 वाजता आम्ही सगळं ते गेटअप वगैरे करत होतो. दोघांनी रायनॉक्सचे जॅकेट्स वगैरे घातलेले आहेत आणि ही आपली मस्तानी मागे हे बघा. आणि आज टँक बॅग आहे, सॅडल बॅग आहे, हे सगळं माउंट करायला खूप वेळ गेला, कारण बऱ्याच वेळानंतर हे सगळं माउंट करायचं म्हणजे मला लडाख आठवला पूर्ण. सो आता आम्ही घेतलेला हे पहिलाच ब्रेक जो आहे की चहासाठी. आणि आज आम्ही जिथे जातोय तिथे आपल्याला उपवास करायचा आहे, काही खाऊन न जायचं आहे, त्यामुळे आम्ही घरातूनच केळी घेऊन आलेलो आणि चहा घेतलाय. सो आता चहा वगैरे घेऊ आणि आता नॉनस्टॉपच जाऊ, नॉनस्टॉप, कारण आता थांबायची तशी गरज नव्हती, पण ही बोलली मला चहा पियायची. म्हणजे ठीक आहे, चला चहा पिऊन घेऊया आणि केळी आणली ती केळी खाऊन घेऊया. सो बाकीचं जे काही असेल ते आपण आता MotoVlog चालू करूया. उजाडलेला आहे. ओके, आता चहा पिऊन घेऊया. चलो. सो नाश्ता वगैरे करून झालाय. नाश्ता म्हणजे काय, ती केळी वगैरे आणलेली, उपवासाचा नाश्ता झाला. ॲक्च्युली माझा प्लॅन होता मस्त श्री दत्त स्नॅक्सला आपण थांबलो असतो, मिसळपाव वगैरे खाली असती मस्त आणि पुढचा प्रवास केला असता. पण श्रुती मला रात्री बोलली की उपवास आहे, आपल्याला काय खायचं नाही. तर ठीक आहे, आता काय किती वाजले?
1:15 झाले. इथून 2-2.25 तासाचा रस्ता आहे. आता बघूया ब्लॉग करत जाणार, कसं जाणार, किती वेळ लागतोय. Let she. So गाडीचा लुक काही असा आहे, टँक बॅग आणि आपला इन्व्हिक्टसचा बॅग, सॅडल बॅग आणि आपला टॉप बॉक्स. चला श्रुती बा भारी दिसते. <laughs> तर लास्ट आपण ज्या 2 राईड केल्या होत्या छोट्या खोपोलीच्या, तेव्हा एवढा काही हे नव्हता आपला. मला वाटतं तेव्हा मी फक्त टँक बॅग नेली होती. आज जी गाडी दिसते ना भरलेली, म्हणजे पूर्ण tank bag, saddle bag, top box, दोघं पिलियन जॅकेट वगैरे घालून, क्या बात आहे. म्हणजे आमचे बरेचसे प्लॅन होते की आपण फिरायचं इकडे तिकडे इकडे तिकडे, लग्नानंतर कुठे कुठे जायचं. सुरुवात गावी जाण्यापासून आहे, म्हणजे गावी म्हणजे श्रुतीच्या गावी चाललोय आपण, जे की आहे माणगावमध्ये इंदापूर आहे. इंदापूरमध्ये आतमध्ये तळ्याला गाव आहे तिथं साळशेतला. तो हा प्लान झाला आहे 3-4 दिवसापूर्वीच अचानक भयानकमध्ये की जाऊया देवाच्या पाया पडायला वगैरे जायचं आहे, बघूया. आणि अजून एक प्लॅन लवकरच होईल, एक छोटासा, पण तो काही Bike Ride नसेल, पण एक जायचं आहे कुठेतरी आपल्याला, बघूया. म्हणजे जवळपास कुठेतरी अंतरावरती असणारे एक छोटीशी जागेवर व्हिजिट करूया, असं काहीतरी एक छोटासा प्लॅन करूया, छोटीशी राईड करूया. सॅटर्डे संडे असा प्लॅन होता. पण ॲक्च्युली कसं आहे, आता जे जे संडे आहेत ते सगळे वेडिंग सीझनवाले आहेत आणि मी आणि श्रुती दोघंही फोटोग्राफर असल्यामुळे जे काही संडे आहेत ते सगळे आमचे ऑलरेडी बुक्ड आहेत. त्यामुळे संडे आता राईडचा प्लॅन काय होणार नाही, पण जेव्हा केव्हा होईल ट्राय करू आपण, प्रयत्न करू. आता फिरायचंच आहे, बघूया. ए तर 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 श्रुती थांबायचं आहे की डायरेक्ट जाऊ कणकवली? काय ग, डायरेक्ट कणकवली? डायरेक्ट कणकवली ना?
कणकवली
हा <laughs> कणकवलीला जाऊया, येताना तुझ्या गावी, येताना तुझ्या गावी येऊया.
काय काय करायचं?
गावी जायचं खूप मन करतंय. कधी गेलेलो मी शेवटचा? मे मध्ये गेलेलो. मे मध्ये म्हणजे जी आपली ज्या 2 व्हिडिओ व्हायरल झाल्या होत्या इंस्टाग्रामवरती, जी की आपण असे मस्त नदीमध्ये पोहतोय आणि ते जांभळाचं झाड आहे ते पूर्ण असं ज्या नदी आहे त्या नदीवरती असं तरंगत होतं त्याची फांद्या वगैरे, आणि त्या फांद्यांवरती बसून आम्ही मस्त जांभळं खातोय, मी, संदीप आणि आमचे सगळे मित्रमंडळी होती. तर ती एक व्हिडिओ व्हायरल झाली होती. आणि आपली एक दुसरी एक जी आपण त्या एरंडेच्या पानाच्या बुडबुडे जे फुगे काढले होते, ती एक व्हिडिओ व्हायरल झाली होती. तेव्हा आपण गेलो होतो, म्हणजे मे मध्ये गेलो होतो, मे एंडिंगला मला आठवत आहे. मे एंडिंग नंतर माझं गावी जाणंच झालं नाही, नाहीतर मी 2-2 महिन्यांनी एकदा तरी झलक मारून येणारा असा पोरगा होतो गावी जायचा. गणपतीत पण आपल्याला जाता नाही आलं, कारण नवीनच जॉब होता, त्यामुळे सुट्टीच्या वांदे. हो हो हो, काय नजारा आहे, फॉग ही फॉग. बऱ्याच दिवसांनी हे अनुभवायला मिळत आहे आणि हे अनुभवायसाठी घरातनं बाहेर पडावं लागतं. म्हणजे असं वाटतंय बरेच महिने एखाद्या पक्षाला कैद करून ठेवल्यानंतर कसं असं सोडून दिलं असेल ना, तेव्हा तो कसा जगेल याचा अनुभव मला येतो आता. कुठेच न जाता कुठेच नाही गेलेलो, एवढा हे झालेलो ना, कंटाळलेलो अक्षरशः. आता भले छोटीशी राईड असेल, इंदापूर काय जास्त फार असं लांब असं नाही आहे आपल्यासाठी, एक 3.5-4 तासाचं अंतर आहे, पण ते आपल्यासाठी बोलतात ना, एक छोटीशी राईड का असेल ना, भारी असते. अरे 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 अरे, खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डा, खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डा, या या मुंबई गोवाचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा रस्ता. वा क्या बात आहे, इन्स्टंट. अरे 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 बाबा माझ्या. श्रुतीचं गाव आहे माणगाव आणि आपलं गाव कणकवली, त्यामुळे गावात आहे खूप अंतर, त्यामुळे आहे भाषेत थोडंसं अंतर. जय जंतर मंतर तंतर काय ह्या रोडचं. श्रुतीला मालवणी शिकवायचं आपल्याला. श्रुतीला म्हणते श्रुती मालवणी येतं, मालवणी येतं का तुका?
हा.
मालवणी येता तुका?
नाही.
नाही येत म्हणता,
समजतं फक्त.
समजतं फक्त. ओके ओके, काही एक हरकत नाही, आम्ही शिकवूया.
चिकन चिकन काय महिन्यात.
अरे वा क्या बात है, ये जोशी शिकीन शिकीन काही म्हणण्यातच शिकीन म्हणते. कोकण दाखवचा, कोकण म्हणजे तिचं पण गाव कोकणातच येतं म्हणा, पण आमचो मालवणी भाषेचो आपलो गाव, मालवणी माणसाचो गाव ते का दाखवू होयो. आता गावाक जाऊ होय, आता बघूया कधी जाऊ गावता. ह्या रस्त्याने किती खड्डे असू दे, या रस्त्याने जो प्रवास करायची जर काही मजा जी आहे ना, जो फील आहे ना, तो काही वेगळाच आहे. आता बघा ना, मुंबई गोवाचा रस्ता किती वर्षापासून होतोय. आता एवढे चांगले चांगले रस्ते बनवलेत मध्ये मध्ये, कुठे नाही म्हणायला शकत नाही, पण ते चांगले रस्ते पण इतक्यातच खराब झाले. अजून गणपती आला नाही, गणपतीत तर ह्यांची दशा आता काय होईल काय माहिती नाही. अवस्था तर तुम्ही बघताच आहात. इथपर्यंतचा प्रवास हाच असा आहे. पुढे काम चालू आहे काय काय ठिकाणी, त्यामुळे थोडं डायव्हर्जन पण आहेत. पूर्ण कधी होईल काय माहिती, किती वर्ष जातील. कोकणी माणसाची, मालवणी माणसाची एकच फक्त मागणी आहे सरकारकडे, जास्त काही नाही. माणूस काय मागत नाही, फक्त आमचं ह्यो गावाकडे जाण्याचा रस्तो जो हा तो जरा नीट करा बस. श्रुतीचे आई-बाबा जे आहेत ते गावी आहेत, म्हणजे माझे सासू सासरे जे आहेत ते ऑलरेडी गावी गेलेत परवा, आणि आज आम्ही दोघं निघालेलो आहोत. सो पहिली पहिली राईड आहे माझी श्रुतीसोबत, श्रुतीची माझ्यासोबत. हे अशी अचानक गुरं वगैरे येतात ना, दिस is damn dangerous, बहुत रिस्की. आता दिवसाचा आहे त्यामुळे काय नाही. पटकन मगाशी एक बाईकवाला माझ्या मागून असा पास झाला आणि असंच एक म्हणजे असं पुढचं काही दिसत नव्हतं. आता कसा रोड दिसतोय पटकन पटकन एक गाय अशी धावत आली. नशीब त्याने पटकन स्कूटी, आणि स्कूटी म्हटलं की मला जाम भीती वाटते, कशी कंट्रोल करतात त्यांनाच माहिती. आपली गेअरवाली बाईक असेल तर आपण गेअरवरती कंट्रोल करू शकतो इन्स्टंट, पटकन आपले गेअर उतरवले पटकन. स्कूटीवाल्यांना फक्त ब्रेकचा आधार आहे. तर पटकन जी गाय जी गेली ना, पास झाली, जाम डेंजर. त्यामुळे रात्रीचा प्रवास असेल तर खूपच डेंजर, कारण जोपर्यंत तुमची लाईट जिथपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की समोर कोण आहे, कोण पास होत आहे वगैरे. दिवसाचा तो एक फायदा आहे की आता इथून मला पुढच्या टर्नचं पण दिसतंय का कोण जाते इथं. बहुत डेंजरस रे बाबा. तर मंडळी वाजलेले आहेत 9:37 आणि आम्ही पोचलेलो आहोत इंदापूरला. बरोबर इंदापूर मार्केटमध्ये आहोत आता. इथे काहीचं आपल्याला घ्यायचं आहे सामान, खाऊ आणि निघायचं आहे घरच्या दिशेला. तर इंदापूरमधून आपण राईट घेतला, म्हणजे टुवर्ड्स तळ्याला जाणारा हा रोड आहे. आणि जसा रोड राईट मारल्यानंतर एक 5-10 मिनिटांनंतर असं एक वळणावळणाचा रस्ता चालू झाला, एक छोटासा घाटासारखाच आहे. आणि इथून असं श्रुती म्हणते की आता 10-15च्या मिनिटावरतीच गाव आहे, जवळ आहे. बरं आहे यार यांचं गाव. बघा ना, आता वाजले 9:45, ते एक 10-15 मिनिटात 10 वाजता घरी टच. तरी आम्ही आरामात आरामात आलो आहे, मध्ये थांबलेलो वगैरे. त्यामुळे म्हणून ही लोकं सकाळी जाऊन संध्याकाळी आरामात घरी येतात. आणि आपल्याला आपण सकाळी निघालो तरी आपल्याला घरी यायला ते रात्र गावी आपल्या. मस्त दोन्ही साईडला गर्द झाडी आणि मधून असा हा मस्त छोटूसा रोड. अशी गाडी चालवायची मजा वेगळी आहे श्रुती. आता चालू आहे फेब्रुवारी एंड, म्हणजे आज संपलाच महिना म्हणा समजा, मार्च एप्रिल मे. आता काजू आंब्याचा सीझन आहे, सगळे काजूची झाडं आहेत तिथं, काजूच काजू. तरी किती लांब आहे तुमचं इथून गाव? 4 किलोमीटर. आणि आतमध्ये पेट्रोल पंप नाही ना?
इथे नाही आता.
मग आता तुम्ही गेल्यावर? अच्छा,
इथून आता कुठे नाही, तर डायरेक्ट मग इंदापूरमध्येच.
गावी हेच वांदे. बाकी दुकानात वगैरे मिळत असेल ना? दुकानात वगैरे मिळतं ना इथे?
इथे काय नाही आमच्याकडे.
नाही मिळत? अच्छा, आमच्या गावच्या साईडला वगैरे असं दुकानात वगैरे बॉटल बिटलमध्ये ठेवायचे. मग कुठून तुमचं पेट्रोल कुठे संपलं? नशीब. आणि एक तर उन्हात काय धक्का मारणार गाडीला हो? हां, जाईल जाईल ना नक्की? आता चालू झाली की थांबू नका, डायरेक्ट घरी चला. ते काका बिचारे धक्का मारत जात होते गाडीला. म्हटलं काय झालं विचारूया. म्हटलं काकांना विचारलं काय झालं काका? काका म्हणाले पेट्रोल संपलं. तर काकांना आपल्याकडे काय पेट्रोल आहे आपल्याकडे तर दिलं. बिचारे काय धक्का मारत जाणार, 4-1 किलोमीटर असं गाव म्हणत होते. तर आता काय इथे पाया पडायचं आहे.
पाया पडायचे इथे.
ओके.
कोकणात अशा ठिकाणी बरीच अशी देवस्थानं असतात जिथे आपल्याला चला चला तेव्हा असं एखाद्याला मदत केल्यानंतर खूप भारी वाटतं यार. पाय पडायचं. कोणती जागा म्हणजे कोणाचा?
म्हसोबा म्हसोबा बोलतात, म्हसोबा म्हणून बोलतात देवाचं.
अच्छा,
आणि इथे गाव देवाचं मंदिर आहे इकडे.
ओके. पाय पडूया. देवा बाबा सांभाळ कर, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांचा सांभाळ. निघायचा? इथून किती वेळ आपला?
2 मिनिटं.
2 मिनिटं. चला बसा. साळशेत
विठ्ठल रखुमाईचं मंदिर.
हे वाला विठ्ठल रखमाईचा. विठ्ठल माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपल्या घरांची रचना बघितली ना, ऑलमोस्ट आपल्या तळ कोकणातल्या सारखीच आहेत, फक्त जवळजवळ खूप असतात.
आलो आलो. कुठे जाईल? इथे ठेव, हा इथे लाव, इथे लाव.
कुठे लावू? इथे लाव सावली. हे घर नाही ना कोणाचं?
आपल्याच घरात.
लावू का इथे? बाबा आले बाहेर.
बोचकी बांधून आलो, बोचकी.
चला, आलेलं आहे घरी. आता जरा फ्रेश वगैरे होऊया, हे सगळा संसार काढूया आणि मग भेटूया. ओके,
ओके.
थांब थांब. हा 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 हा. <laughs>